ते कानातलं ते मासोळ्या अशीच ना. देवा परिपूर्ण.
खालापूर तालुक्यामध्ये साजगाव ताके येथील विठ्ठल मंदिर हा धाकटी पंढरी ही संत तुकाराम महाराजांच्या पवित्र भूमीनी पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये धाकटी पंढरी म्हणून या टेकडीवरती बसलेल्या विठोबा माऊलीच्या रूपाने या ठिकाणी हे टेकडीवरचं मंदिर, पवित्र मंदिर या ठिकाणी साजगाव यात्रा म्हणून 15 दिवसाची सर्वात मोठी यात्रा या ठिकाणी भरत असते. आणि आज या यात्रेला शुभारंभ झालेला धाकटी पंढरी विठ्ठल माऊलीचा दुधाभिषेक पूजा अर्चेचा कार्यक्रम या ठिकाणी या कोपर्डी नगरीचे माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांनी सोबतीच या ठिकाणी ही पूजा अर्चा केलेली आहे. आणि आज आत्तापासून या पूजेनंतर भाविकांना त्या ठिकाणी दर्शनासाठी, या बोंबल्या विठोबाच्या दर्शनासाठी खुले मंदिर करण्यात आलेलं आहे. काय भावना आहे सुनील भाऊ आपली की आपल्याला या ठिकाणी शुद्ध कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने सुरू झालेल्या साजगाव येथील या धाकटी पंढरीतील विठुरायाची पूजेचा मान मिळाला, आपल्याला काय आपल्या भावना आहे?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महापर्वणी कार्तिक शुद्ध एकादशी ही खूप मोठी यात्रा, संपूर्ण 15 दिवस या विठोबाची यात्रा म्हणून महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. परंतु संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, रायगडमध्ये असलेल्या स्वराज्याच्या राजधानीमध्ये असलेली ही भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, या भूमीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धाकटी पंढरी म्हणून जे हे देवस्थान नावारूपाला आलं, त्याची आज महापर्वणी कार्तिक शुद्ध एकादशीचा महापूजेचा मान इथे देवस्थान कमिटीच्या कमिटी सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कमिटीने आज तो मान दिला मला आणि माझ्या कुटुंबाला. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आजची ही यात्रा आजपासून 15 ते 16 दिवस ही सुरू राहणार आहे. परंतु या यात्रेचा एक इतिहास आहे की जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज या ठिकाणी व्यापारासाठी आले होते आणि त्यांनी या ठिकाणी त्यांच्या वास्तव्य असताना काही त्यांच्याकडून त्यांची उधारी असेल, काही त्या ठिकाणी त्यांचं साहित्य असेल, चोरी झाल्यानंतर त्यांनी धाकटी पंढरीच्या विठोबा चरणी बोंब मारली तेव्हा बाबा विठोबा मला जाऊ नये, आणि ती बोंब मारल्यानंतर ह्या धाकटी पंढरीला बोंबल्या विठोबा म्हणून हे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धाकटी पंढरी म्हणून एक नावारूपाला आलं. आणि ह्या धाकटी पंढरीमध्ये अनेक प्रकारचे व्यवसाय, व्यापार या ठिकाणी केले जातात. अनेक प्रकारचे मनोरंजनाचे खेळ या ठिकाणी येतात. आपण पाहिले असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. म्हणजे या अशा यात्रेमध्ये येणारे सर्व भाविक असतील, यात्रेकरू असतील, याने मनापासून माझ्या ह्या देवस्थान कमिटीच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, गोकुळचा नगराध्यक्ष म्हणून असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्र प्रदेशचा उपाध्यक्ष म्हणून असेल, मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हा कालावधी जो काही ओला दुष्काळ पडलेला आहे तो माझ्या बळीराजाला तो सुखाचा जावो, संपूर्ण माझ्या नागरिकांना आनंदित जावो, त्यांच्या सर्व मनोकामना माझ्या विठोबाचरणी प्रार्थना करतो, विठोबा माऊली माझी ते पूर्ण करू, हेच मी या ठिकाणी आज सर्व भाविकांना आणि माझ्या वारकऱ्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या समेत या मंदिर कमिटीचे अध्यक्ष पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटील साहेब, आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं पूजा अर्चा विठोबाची झालेली आहे आणि मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर खुलं केलेलं आहे. पावसाचं सावट आहे, तशा पद्धतीने आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे की बाबा या ठिकाणी येणारा भाविक त्याला व्यवस्थित सुविधा मिळावी, त्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आणि व्यावसायिकांनाही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यवसाय करता आणि यात्रा भरगच्च भरावी आणि लाखोंच्या संख्येने या ठिकाणी यात्रेकरू यावे अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण काय त्यांच्यासाठी असं नियोजन केलेलं आहे?
रामकृष्ण हरी. या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये गेल्या 350 वर्षापासून यात्रा भरते आणि यात्रा भरण्याचं कारण असं आहे की सर्व आजूबाजूच्या शेतकरी, महाराष्ट्रातील शेतकरी त्यांच्या उपयोगी पडणाऱ्या वस्तू, घोंगडे असो, गमले असो किंवा बैलगाडी असो किंवा आणखी सुका मच्छीचा बाजार असतो, त्या सर्व ज्या आणि संसाराला लागणाऱ्या वस्तू ह्या यात्रेत घेत असतात लोक. आणि वर्षभराचा कार्यक्रम इथं या यात्रेत चालत असतो. म्हणजे आता 15 दिवसासाठी भरलेली यात्रा ही शेतकऱ्यांसाठी ज्या उपयोगी वस्तू असतात, म्हणजे सर्व बैलजोडीपासून किंवा ह्याच्यापासून सर्वांना ह्या गोष्टी इथं उपलब्ध असतात. आणि त्या दृष्टीने ही यात्रा यावर्षी भरत असताना सुद्धा पाऊस आता गेले 6 महिने जवळजवळ पाऊस पडत आहे आणि तो पाऊस ओला दुष्काळ झालेला आहे. बळीराजाला त्याच्यासाठी चांगले दिवस द्यावेत, त्यांचं हे व्यापाऱ्यांना सुद्धा, इथं जे यात्रेकरूंना सुद्धा चांगल्या प्रकारे होते. इथं या ठिकाणी आम्ही अत्यंत उत्तम पद्धतीने व्यवस्था केलेली आहे की बॅरिगेड लावून, म्हणजे पाऊस जरी आला तरी ह्या वरच्या हॉलमध्ये पूर्णपणे रंगाची दर्शनासाठी जी व्यवस्था केलेली आहे त्याप्रमाणे इथं बॅरिगेड लावून सर्व व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि या ठिकाणी त्या भाविकांना चांगले दिवस यावेत आणि चांगल्या गोष्टी व्हाव्यात हा उद्देश इथे आहे आमचा. जय हिंद.
आताच या ठिकाणी आपण या पूजेचा मानले सुनीलजी पाटील यांच्याशी आपण बातचीत केली. त्याच्यानंतर मंदिर कमिटीचे अध्यक्ष अनंत पाटील असतील त्यांच्याशी आपण बातचीत, त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिलेलं आहे. या यात्रेला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे की संत तुकाराम महाराजांनी ज्यावेळेला त्यांनी इथं व्यापार करत असताना त्या ठिकाणी त्यांच्या मिरचीचा व्यापार होता आणि ती मिरची घेऊन गेल्यानंतर तिथल्या काही लोकांनी त्यांचे उधारीचे पैसे दिले नव्हते, म्हणून या टेकडीवरून बोंबा मारल्या की विठ्ठला धावा आणि माझे जी काही उधारी आहे ती परत द्यावी, अशा बॉम्बा मारल्यामुळे या पवित्र स्थानाला धाकटी पंढरी याला या पंढरीला विठोबा माऊलीला या ठिकाणी नतमस्तक होऊन पुढच्या काळामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यापार अशी विनंती केली होती आणि त्याच्यानंतर या ठिकाणी 15 दिवसाची यात्रा ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होते आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात, वेगवेगळे व्यवसाय या ठिकाणी करत असतात. अशा पद्धतीचं आजपासून या 15 दिवसाच्या धाकटी पंढरीच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद, आपण या ठिकाणी आमच्याशी संवाद साधलात आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. गावची खबरच्या माध्यमातून पाटील साहेब तुमचा आणि तुमचंही या ठिकाणी मी तुम्हाला धन्यवाद देतो.